दर आठवड्याला एक नवीन ज्वलंत प्रश्न निर्माण होत आहे. त्यातला मागच्या आठवड्यातला हा एक ज्वलंत प्रश्न म्हणजे पहलगाम अटॅक झाल्यानंतर सिंधू पाणी वाटप करार जो आहे तो रद्द केलेला आहे. सिंधू पाणी वाटप करार हा एकोणीसशे साठला झालेला होता वर्ल्ड बँकेच्या मध्यस्थीने भारत आणि पाकिस्तानमध्ये, ज्यामध्ये पूर्व नद्यावरती भारताचा हक्क आणि पश्चिम नद्यावरती पाकिस्तानचा हक्क होता. परंतु पाकिस्तानच्या हक्कातील पाणी भारताला वापरणं आणखी तरी शक्य झालं नाही, कारण पूर्व नद्यावरचं पाणी जे आहे तेच भारत पूर्णपणे वापरू शकलेला नाही आहे. आणि ते पाणी पश्चिम वाहिनी नद्या म्हणजे जे काही पाकिस्तानच्या हक्कातील नद्या आहेत त्याही वापरायच्या म्हणल्या तर लाखो करोडो रुपये लागणार आहेत, जे की बटन दाबल्यासारखं शक्य होणार नाही. त्यामुळं याचा तार्किक विचार करता पाणी वाटप करार हा जो रद्द केला आहे तो म्हणावा तेवढा सक्सेसफुल म्हणता येऊ शकणार नाही, वॉटर स्ट्राईक म्हणता.